आणि ज्यावेळेस शुगर पेशंटला हातापायाला मुंग्या येतात, पायावरती सूज येते, याचं जर कारण शोधलं, मज्जातंतूपासून निघणाऱ्या व्हेन्स दुसऱ्या आणि तिसऱ्या मणक्यामध्ये दाबतात आणि पुढे ब्लड सर्क्युलेशन होत नाही. तर हे अँटॉक्स डी ब्लड सर्क्युलेशन रोटेट करायचं काम करतं. परत किडनी फेल्युअर होऊ नये आणि लिव्हर डॅमेज होऊ नये म्हणून याची सेफ्टी प्रिकॉशन घेतं. बऱ्याचशा वेळा शुगर पेशंटला गँगरिंग होतं, बऱ्याचशा वेळा शुगर पेशंटचे पाय तोडावे लागतात किंवा बोटं तोडावे लागतात. तर हे पूर्णपणे जखमा लवकर मेंटेन करायचं काम करतं. बऱ्याचशा वेळा डॉक्टर हे ॲलोपॅथीच्या गोळ्या शुगर पेशंटला देतात, हे रक्त पातळ करण्यासाठी देत असतात. हे जे अँटॉक्स डी आहे हे पूर्णपणे रक्त पातळ करायचं काम करतं. हे घ्यायचं कसं? सकाळी अनुशापोटी हे जे दाखवलेलं आहे 5 ml ची खून, 5 ml सकाळी अनुशापोटी अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये घ्यायचं. परत संध्याकाळी 5 ते 6च्या रेंजमध्ये अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये 5 ml घ्यायचं असतं. हे अँटॉक्स डी पूर्णपणे आयुर्वेद असल्यामुळे याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. याला साईड सप्लिमेंट म्हणून आम्ही अँटॉक्स टी हा काढा देत असतो. हा जो अँटॉक्स टी आहे हा प्रॉपर आयुर्वेदिक काढा आहे, कोरोना काळातला काढा आहे. हा बनतो कशाचा? दालचिनी, लवंग, विलायची, पुदिना आणि तुळशी. हे शुगर पेशंटला काय बेनिफिट देतं? वाढलेली पोटावरची चरबी कमी करतं, वेट कमी करतं आणि शुगर पेशंटची प्रतिकार शक्ती वाढवतं. शुगर पेशंटला नॅचरली दुपारी 12-1 वाजता जेवण केल्यानंतर जी सुस्ती येते ते सुस्ती गायब करतं. आणि मानसिक तणाव काही असेल, ते कौटुंबिक असू द्या, सामाजिक असू द्या, आर्थिक असू द्या, पूर्णपणे तणाव दूर करण्याचं काम हा अँटॉक्स टी करत असतो. आणि जे शुगर पेशंट आहे त्यांना कंपल्सरी बीपीचा प्रॉब्लेम असतो, बीपीच्या गोळ्या चालू असतात. बीपीच्या गोळ्या पण हे बीपी कंट्रोल करायचं काम करतं. हळूहळू हे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे ह्युमन बॉडीवरती अवलंबून आहे. काही लोकांना 10 दिवसात रिझल्ट येतो, काही लोकांना 15 दिवस लागतात. हे औषधं आम्ही 2 ते 6 महिन्यापर्यंत साईड सप्लिमेंट देत असतो. आणि ज्या शुगर पेशंटच्या गोळ्या असतात चालू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही बदल करत नाही किंवा इंटरफेअर करत नाही. ॲज it is ज्या कसं डॉक्टरने सांगितलेल्या गोळ्या आहेत त्या गोळ्या कंटिन्यू चालू ठेवायच्या असतात. ज्यावेळेस 2 महिन्याचा कोर्स, हे 2 डी देतो आम्ही. एका डी ची किंमत आहे 1600 रुपये. हा एक महिना जातो. हा 300 ml मध्ये आहे. आणि हा जो अँटॉक्स टी आहे याची किंमत 1600 रुपये आहे. हा 1600 रुपये 2 महिने जातो. असे 2 डी आम्ही शुगर पेशंटला देत असतो. 2 महिन्याचा खर्च साधारण 4800 रुपये येत असतो. आणि शुगर पेशंटला 2 महिन्याचा कोर्स दिल्यानंतर जेवणाच्या आधी शुगर चेक करायची. ती जेवणाच्या आधी 100 ते 110 येणं गरजेचं आहे. आणि आफ्टर जेवणानंतर 2 तासानंतर शुगर चेक केली की ती शुगर लेवल 120 ते 130च्या रेंजमध्ये आली पाहिजे. आणि त्यावेळेस 3 महिन्याची ॲव्हरेज शुगर जे एच